ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 12 मार्च रोजी हाळ खुर्द ते हाळ बुद्रुक दरम्यान असणाऱ्या सागर कॅफे हॉटेलच्या बाजूच्या रोडवरती 3 आरोपी हे 2 काळ्या रंगाचे बैल एका वाहनामधनं घेऊन जात होते. या वाहनामध्ये बैलांना उभं राहण्यास पुरेशी जागा देखील नव्हती. अगदी दाटीवाटीनं ही जनावरं बांधून त्यांची कत्तल करण्याच्या उद्देशानं त्यांची वाहतूक करण्यात येत आहे असे काही नागरिकांच्या लक्षात आलं. त्यावेळी या नागरिकांनी त्यांची विचारपूस केली असता त्या आरोपींनी नागरिकांना दमदाटी केली आहे आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. त्यानंतर नागरिकांनी तात्काळ खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी या घटनेची माहिती देत तक्रार दाखल केली आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल झालाय. तसेच पुढील तपास आता पोलीस हवालदार रोहिदास भोर हे करतायत. तसेच अपर पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग श्री अभिजित शिवथरे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
बाबत किंवा अवैध कत्तलखान्याबाबत जी काही गोरक्षकांनी चिंता व्यक्त केलेली आहे त्याबाबत जर त्या अवैध कत्तलखान्याबाबत जी शासकीय कुठल्याही एजन्सी याच्या जमिनीवर किंवा त्या ठिकाणी अवैध कत्तलखाना चालत असेल तर संबंधित एजन्सीकडून बंदोबस्ताची मागणी झाल्यास पोलिसांकडून त्यांना तत्परतेने बंदोबस्त पुरवण्यात येईल व त्या योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच हे गुन्ह्यातील आरोपी जे आहेत त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून त्यांच्यावर देखील उचित प्रतिबंधात्मक कारवाई ही पुढील 15 ते 20 दिवसात करण्यात येईल. माझ्या वतीनं मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अवैध गोवंशाबाबत किंवा अन्यबाबत काही माहिती असल्यास आपण कृपया त्वरित पोलीस स्टेशनशी, संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. या केसमध्ये ज्या पद्धतीनं पोलिसांनी एकदम तत्परतेनं कारवाई करून आणि परिस्थिती हाताळली त्याच पद्धतीनं पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे कृपा करून सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण स्वतःहून कुठल्याही प्रकारचा कायदा हातात घेण्याचं कृत्य करू नये.
राज वैशंपायन, सी 24 तास, रायगड.